डी न्यूज वृत्तवाहिनी बाराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
कोपरगाव मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे यांच्या माध्यमातून मतदारसंघाच्या विकासासाठी तीन हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर झाला. यातून मतदारसंघाचा चेहरा मोहराच बदलला आहे. मतदारसंघातील वाहतूक दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या अनेक रस्त्यांसाठी दादांच्या माध्यमातून सातशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी उपलब्ध झाला. यातून प्रमुख रस्ते व पुलांसह अंतर्गत रस्त्यांची कामे पूर्णत्वास गेली. यामुळे मतदारसंघातील ग्रामीण व शहरी रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागला आहे. ग्रामीण पाणी पुरवठा योजनेतून ग्रामीण भागातील खेडोपाडी पिण्याच्या पाण्यासाठी दोनशे शहात्तर कोटी रुपये इतका भरीव निधी उपलब्ध झाला. यामुळे मतदारसंघातील सुमारे एकाहत्तर गावांच्या पिण्याच्या पाण्याची वणवण कायमची संपुष्टात येणार आहे. कोपरगाव शहराच्या पाणी प्रश्नासंबंधी पाठपुरावा करत पाच नंबर साठवण तलावासाठी एकशे एकतीस पॉईंट चोवीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून ही महत्त्वाकांक्षी योजना पूर्णत्वास नेत शहराच्या पाण्याचा प्रश्न दादांनी कायमस्वरूपी निकाली काढला आहे. पाट पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार आशुतोष दादा काळे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असून शंभर वर्षांपेक्षा जास्त आयुष्य असणाऱ्या गोदावरी कालव्यांच्या दुरुस्तीसाठी तीनशे कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर करून आणला. तसेच पुणतांबा येथील कोल्हापूर पद्धतीच्या बंधारा दुरुस्तीसाठी पंचवीस लाख रुपये तर मंजूर येथील कोल्हापूर पद्धतीच्या बंधारा दुरुस्तीसाठी एक्केचाळीस कोटी एक्कावन्न लाख रुपयांचा भरीव निधी उपलब्ध झाला आहे. उर्वरित कामे देखील येणाऱ्या काळात पूर्णत्वास जाणार आहेत. त्याचबरोबर गोदावरी नदी संवर्धनासाठी वीस कोटी रुपये तर राघोबा दादा वाडा संवर्धनासाठी देखील सात पूर्णांक अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. कोपरगाव शहरातील प्रमुख व अंतर्गत रस्ते, उद्याने, व्यापारी संकुले, रस्ते, गटारी, हद्दवाढ झालेल्या भागातील विकास, विविध समाजांना सामाजिक सभागृह आदींच्या विकासासाठी दीडशे कोटींपेक्षा जास्त निधी उपलब्ध झाला असून प्रशस्त, सुसज्ज अशा सोयी सुविधा उपलब्ध झाल्यामुळे स्वाभाविकपणे शहराच्या अंतर्गत स्वच्छतेबरोबरच सौंदर्यात कमालीची भर पडली आहे. कोपरगाव मतदारसंघात विविध शासकीय इमारतींसाठी एकूण एकशे सोळा कोटी नव्याण्णव लक्ष रुपये इतका भरीव निधी आमदार आशुतोष दादांनी उपलब्ध करून दिला आहे. यातून शहरात प्रशस्त, सुसज्ज व सर्व सोयी सुविधांयुक्त प्रशासकीय इमारती उभ्या राहिल्या असून मतदारसंघाचा कायापालट घडून आला आहे.
ऐतिहासिक, पौराणिक आणि आध्यात्मिक अशा तिहेरी संगमाचा वैभवशाली इतिहास लाभलेल्या गोदावरी नदी काठावरील कोपरगाव मतदारसंघातील देवस्थानांच्या दुरुस्ती व सुशोभीकरणासाठी तीर्थक्षेत्र व पर्यटन विकासातून सुमारे अकरा कोटी रुपये इतका निधी दादांनी मिळवून दिला आहे. त्यातून मतदारसंघातील अनेक मंदिरांचा कायापालट दादांनी घडवून आणला आहे. मतदारसंघातील नागरिकांना सर्व सोयी सुविधांयुक्त उपचार मिळावेत यासाठी देखील दादांच्या माध्यमातून आरोग्य सुविधा सुधारण्यासाठी पासष्ट कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. या निधीतून कोपरगाव तालुक्यासाठी एकशे दहा बेडचे उपजिल्हा रुग्णालय, संवत्सर येथे तीस बेडचे ग्रामीण आरोग्य केंद्र व कर्मचारी निवास, कोपरगाव शहरात ऑक्सिजन प्लांट तसेच पन्नास बेडचे dedicated oxygen centre, Mahegaon Deshmukh येथे प्राथमिक आरोग्य केंद्र, चासनळी व दहिगाव बोलका येथे प्राथमिक आरोग्य केंद्र इमारतीचे नूतनीकरण, तिळवणी येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राला मंजुरी, तसेच कोपरगाव शहरात पाच आरोग्य केंद्र वर्धिनी केंद्राची उभारणी तर तीन अर्बन हेल्थ सेंटरचे काम प्रस्तावित आहे. हे देखील येणाऱ्या काळात पूर्णत्वास जाईल. मतदारसंघातील शेतीसाठी जलसंधारणाची गरज ओळखून बावीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. यातील बारा कोटी तेरा लाख रुपयांच्या कामातून मतदारसंघातील अनेक गावात पाझर तलाव, साठवण बंधारे दुरुस्ती आणि नाला खोलीकरण कामे पूर्ण झाली आहेत. यामुळे पाणी साठवण क्षमता वाढून भूजल पातळीत देखील वाढ होणार आहे. वेस सोयेगाव येथील शेती सिंचनासाठी व रूपांतरित साठवण तलाव योजनांसाठी नऊ कोटी अठ्ठ्याण्णव लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतका भरीव निधी दादांनी मिळवून दिला आहे. तसेच निळवंडे कालवे व चाऱ्या होण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. शेतकरी वर्गाच्या हिताचा निर्णय घेताना दादांनी कसलीच कसर सोडली नाही. शेतीला सुरळीत व पूर्ण क्षमतेने वीज पुरवठा व्हावा यासाठी मतदारसंघात हजारो रोहित्रे बसवली आहेत. वारी व रवंदे येथे नवीन पॉवर ट्रान्सफॉर्मर, ब्राह्मणगाव व चांदेकसारे सबस्टेशनला मंजुरी मिळाल्याने शेतकऱ्यांना उच्च दाबाने सुरळीत वीज पुरवठा होण्यास मदत झाली आहे. शिर्डी येथील श्री साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नाईट लँडिंग कार्गो विमानसेवा सुरू व्हावी व विमानतळाचा विकास व्हावा यासाठी पंधराशे चौदा कोटी रुपयांच्या भरीव निधीची पूर्तता केली. यामुळे महाराष्ट्रासह देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय विमान वाहतुकीचा मार्ग मोकळा झाला. मतदारसंघातील शेतकऱ्यांचा माल विदेशात निर्यात करणे हे देखील शक्य झाले. परिणामी मतदारसंघासह जिल्हाभरातील उत्पादित मालाला जागतिक बाजारपेठ खुली झाली.
कोपरगाव रेल्वे स्टेशन सुधारण्यासाठी एकोणतीस कोटी रुपये इतका निधी प्राप्त झाला. यातून दिव्यांग नागरिकांसाठी पादचारी मार्ग, शौचालयांची उपलब्धता, रेल्वे गाड्यांचे थांबे वाढवणे, रेल्वे प्लॅटफॉर्मचे विस्तारीकरण या आणि अशा अनेक गोष्टी पूर्णत्वास जाणार आहेत. कोपरगाव रोटेगाव ट्रॅक बसवण्यासाठी आशुतोष दादा प्रयत्नशील असून तो मार्गही येणाऱ्या काळात पूर्णत्वास जाईल. कोपरगाव मतदारसंघातील अवकाळी पाऊस, दुष्काळ किंवा इतर कारणांनी झालेल्या नुकसानीची तसेच कोपरगाव शहरात अतिवृष्टीमुळे झालेले नुकसानाची आजपर्यंत शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त मदत शेतकऱ्यांना व नागरिकांना मिळवून दिली आहे. कोपरगाव शहरासह ग्रामीण भागातील स्मशानभूमी, कब्रस्तान व दफनभूमी दुरुस्ती तसेच सुशोभीकरण करण्यासाठी आठ कोटी रुपये निधी देत सर्वच समाजाच्या भावनांचा दादांनी आदर केला आहे. या सर्व कामात राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांची मोलाची साथ आमदार आशुतोष दादांना नेहमीच मिळाली असून अजितदादांच्या सहकार्यातून व पाठिंब्यातून कोपरगावचा सर्वांगीण विकास इथून पुढेही असाच सुरू राहील याची कोपरगावच्या नागरिकांना खात्री नाही तर विश्वास आहे.
आमच्या असंख्य दर्शकांच्या पाठबळावर ही वृत्तवाहिनी बारावा वर्धापन दिन साजरा करीत आहे. आमच्या असंख्य प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.